Lature sir, Gaikwad sir, Chapte sir, Mane sir, Lade साहेब या सगळ्या लोकांनी ही शाळा उभा करणं, ही शिक्षक होते सगळे आणि शिक्षकांनी शाळा उभी केली आणि ती जबाबदारी माझ्यावर, आमच्या सगळ्या सहकार्यावर सोपवली. त्या आम्ही 100 विद्यार्थ्यापासून, 18 विद्यार्थ्यापासून मी आलो तर कमीच विद्यार्थी होते, 60 का 70 विद्यार्थी होते 4 वर्गाचे मिळून. तेवढ्यापासून आज आम्ही या ठिकाणी जवळजवळ 4,500 विद्यार्थी आमच्या संस्थेमध्ये काम करतात. या ठिकाणी आमच्या संस्थेतर्फे 3 हायस्कूल चालविले जातात, सरस्वती विद्यालय, स्वामी समर्थ माध्यमिक विद्यालय आणि भारत प्राथमिक विद्यालय स्वयंवार्ता इथं आहे. तसंच 3 प्रायमरी शाळा चालविल्या जातात, बालवाड्या चालविल्या जातात. जवळजवळ नाही म्हणलं तर 150 लोकांचा स्टाफ, संसार स्वर्गीय विलासरावजी देशमुख साहेबांनी ही शाळा दिली म्हणून त्यांच्यामुळं आम्ही या ठिकाणी सर्वजण आमचा उदरनिर्वाह निर्वाह त्यांच्या कृपाआशीर्वादामुळे आमचं चांगलं झालेलं आहे. त्यांचाही नाम उल्लेख करणं, त्यांचं ऋणनिर्देश करणं हे आमचं काम आहे, म्हणून मी त्यांचा या ठिकाणी उल्लेख केलेला आहे. पुन्हा एकदा आपण सर्वजण आलात, तुमचं प्रथमतः अभिनंदन सगळ्याचं, एवढ्या मोठ्या संख्येने आपण जमलात आणि आलात, संस्थेचा एक घटक म्हणून तुमचं अभिनंदनही करतो आणि तुमचे ऋणही व्यक्त करतो. आणि लांबत चाललेलं माझं हे भाषण या ठिकाणी मी संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
साळुंके सरांनी प्रास्ताविकेमध्ये अतिशय आयुष्यभर केलेल्या कामाविषयी अतिशय सविस्तर असं प्रास्ताविक या ठिकाणी मांडलेलं आहे. उभ्या आयुष्यामध्ये विद्यार्थी घडवताना अंकाचं प्रकाशन या ठिकाणी होत आहे. अतिशय छान असा अंक तयार करण्याचं काम संपादक माननीय काकासाहेब कुटे यांनी या ठिकाणी केलेलं आहे. त्याचं प्रकाशन माननीय आमदार विक्रम बाप्पा काळे साहेब आणि उपस्थित मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी होतोय. माननीय काकासाहेब कुटे यांचा सन्मान या ठिकाणी करणार आहोत. माननीय आमदार विक्रम बाप्पा काळे साहेब यांना मी विनंती करतो, गुटे साहेबांचा सन्मान या ठिकाणी करावा. या ठिकाणी काकासाहेबजी गुटे यांचा सन्मान या ठिकाणी आमदार माननीय काळे साहेब या ठिकाणी करत आहेत. यानंतर जुक्टा संघटनेचे ज्येष्ठ मार्गदर्शक माननीय शिवाजी शिंदे सर यांचा सन्मान माननीय सूर्यवंशी मान्य श्री शेळके सरांचंही या ठिकाणी सन्मान करावा असं गवळी सरांना विनंती करतो.
आणि सूर्यवंशी सरांना मी विनंती करतो त्यांनी शुभेच्छा द्याव्यात. या ठिकाणी जुक्टा संघटनेच्या वतीनं बिडवे सरांना शुभेच्छा देणार आहेत. माननीय सूर्यवंशी सर यांना मी विनंती करतो त्यांनी शुभेच्छा द्याव्यात.
अमर देशमुख यांनी कृपया पुढे यावं. अमर हॉटेलचे मालक अमर देशमुख.
आज प्राध्यापक रामलिंगजी बिडवे सर यांचा सेवापुर्ती सोहळा संपन्न होतोय. या सोहळ्यासाठी प्रमुख पाहुणे, मार्गदर्शक, आमचे सर्वांचे लाडके नेतृत्व, मराठवाड्याचं नेतृत्व आदरणीय विक्रमजी काळे साहेब, या शाळेचे संस्थापक माजी मुख्याध्यापक श्रीमानजी साळुंके सर, आमच्या संघटनेचे सर्व पदाधिकारी, मार्गदर्शक, विविध ठिकाणाहून आलेले सर्व माजी आजी मुख्याध्यापक आणि आदरणीय व्यासपीठ आणि उपस्थित बिडवे सरावर प्रेम करणारे सर्व बंधू भगिनी. बिडवे सरांचं किती जरी भाषण साळुंके सरांनी या ठिकाणी केलं असतं तरी सुद्धा कमीच झालं असतं, कारण आदरणीय एक वेगळं व्यक्तिमत्व गेल्या 17-18 वर्षापासून आम्ही त्यांच्या एकमेकांच्या संपर्कात आहोत. संघटनेमध्ये काम करत असताना मिळेल तितका वेळ संघटनेला देत देत बाकीचं सामाजिक कार्य करणं ही त्यांची एक खासियत होती. कुणाच्याही वेळेला कुणाच्याही मदतीला धावून जाणारं हे व्यक्तिमत्व होतं आहे. आज सुद्धा जरी त्यांच्या घरगुती काही अडचणी असल्या तरी सुद्धा त्यांना एक फोन केला की आपल्या स्वतःच्या अडचणी बाजूला ठेवून दुसऱ्याच्या सोडवण्याचा प्रयत्न करणारं व्यक्तिमत्व म्हणजे आदरणीय बिडवे सर.
वीणावरदंड मंडित करा या श्वेत पद्मासना या ब्रह्माच्युत शंकर प्रभूती देवे सदा नंदिता सा मां पातु सरस्वती भगवती निशेष जाड्यापहा. ज्ञान, बुद्धी, संगीत, कला, विद्या म्हणजे सरस्वती. आदिशक्ती, सत्वगुणी, संखीय रूपिणी अशा या सरस्वती मातेला वंदन करून मी माझ्या भाषणाला सुरुवात करते. आज आमचे गुरुवर्य आदरणीय प्राध्यापक बिडवे सर यांचा निरोप समारंभ आहे. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय भागवत सर, आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे आदरणीय काळे साहेब, आणि माझ्यासमोर बसलेले इथं सर्व माझे शिक्षक बंधू आणि भगिनींनो, मला आज आमच्या आदरणीय बिडवे सरांबद्दल एवढंच म्हणावंसं वाटतं की गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरुर साक्षात परब्रह्मा तस्मै श्री गुरुवे नमः. आमचे मार्गदर्शक पितृतुल्य आमचे प्राध्यापक बिडवे सर यांच्याबद्दल सांगायचं झालं तर शब्दही अपुरे पडतील, पण तरीही मी थोडंसं माझ्या परीने मी सांगण्याचा प्रयत्न करते. एक उत्तम मार्गदर्शक, कणखर व्यक्तिमत्व आणि धैर्याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे आमचे आदरणीय बिडवे सर. आयुष्यात कितीही संकट आले, संघर्ष वाट्याला आले तरी त्याचा प्रतिकार धीटपणे करता यायला हवा. खाच खळग्यांनी भरलेल्या काटेरी मार्गावरून चालता यायला हवं. आयुष्याच्या प्रत्येक शर्यतीमध्ये जिंकता यायला हवं. समाधानी, सुखी, शांती जीवन जगता यायला पाहिजे. या सर्व विचारसरणीने आम्हाला भारून टाकणारे, आमच्या हे अनमोल विचार आम्हाला देणारे, आम्हाला प्रेरित करणारे आमचे आदरणीय गुरुवर्य पितृतुल्य प्राध्यापक आदरणीय बिडवे सरांना मी एवढंच सांगू इच्छिते की तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये खूप सुख, शांती, समाधान, सौख्य लाभो, निरोगी आयुष्य लाभो, दीर्घ आयुष्य लाभो अशी ईश्वरचरणी मी प्रार्थना करते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद मॅडम. यानंतर आजच्या कार्यक्रमाचे सत्कार मूर्ती मान्य श्री रामलिंग अनुरोध बिडवे सर यांचा सन्मान माननीय आमदार विक्रम बाप्पा काळे साहेब, बालविकास शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष माननीय सूर्यवंश सर, उपाध्यक्ष माननीय श्री साळुंके सर, सचिव माननीय श्री भागवत सर, माननीय श्री सर्व मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी सत्कार करण्यात येणार आहे. मान्यवरांना मी विनंती करतो माननीय बिडवे सर यांचा सन्मान या ठिकाणी करण्यात यावा. या ठिकाणी शून्यातून विश्व निर्माण करत वाटचाल करत असताना आयुष्यभर विद्यार्थ्यांना ज्ञान देत असताना अनेक विद्यार्थी सरांनी घडवलेले आहेत. सरांचा स्वभाव जर पाहिला अतिशय मयाळू आहे, अतिशय दयाळू आहे आणि अतिशय प्रेमळ आहे. अनेक विद्यार्थ्यांना मदत करत असताना त्यांना शिक्षणाच्या माध्यमातून त्यांना घडवून अनेक विद्यार्थी आज स्वतःच्या पायावर उभा आहेत. सरांचा जन्म शिऊर या गावी झाला. अतिशय सामान्य कुटुंबामध्ये जन्म झाला आणि सरस्वती विद्यालयामध्ये 1994 पासून या ठिकाणी रुजू झाले आणि महाविद्यालयाच्या माध्यमातून अतिशय चांगल्या पद्धतीने सरस्वती उच्च माध्यमिक विद्यालय या ठिकाणी सुरू झालं आणि आज अतिशय चांगल्या पद्धतीने चालत आहे. अनेक विद्यार्थी घडवत असताना त्या विद्यार्थ्यांना मदत करणं आणि त्या विद्यार्थ्यांना व्यवसाय उभा करून देणं. आज अनेक विद्यार्थी डॉक्टर आहेत, इंजिनियर आहेत आणि त्याच पद्धतीनं आज विद्यार्थी स्वतःच्या पायावरती उभा आहेत. आज त्यांचा सन्मान सर्व उपस्थित मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी होतोय. आणि 1/1/1996च्या वेतन श्रेणीचा जटिल प्रश्न निर्माण झालेला होता. जुक्टा संघटनेच्या माध्यमातून तो सोडवण्याचा सुद्धा प्रयत्न केलेला होता. लातूर जिल्हा जुक्टा संघटनेमध्ये सर तालुका कार्यकारिणीवर तालुका अध्यक्ष म्हणून काम केले, त्यानंतर सहसचिव म्हणून काम केले आणि अनेक शिक्षकांना न्याय मिळवून देण्याचा काम केले. या प्रसंगी मोर्चे असतील, उपोषण असतील, ते करण्याचं सुद्धा काम सरांनी केलेलं आहे. या सरांच्या सत्कारानंतर शिक्षकांच्या वतीनं मी कदम सर यांना विनंती करतो की कदम सरांनी या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त करावं. आदरणीय श्री कदम सर.
आज आपण या ठिकाणी आदरणीय बिडवे सरांच्या सत्कारासाठी उपस्थित आहोत. व्यासपीठावर उपस्थित असलेले प्रमुख पाहुणे, शिक्षकांचं दैवत असलेले आपले आमदार आदरणीय विक्रमजी बप्पा, त्याचबरोबर संस्थेचे अध्यक्ष बाबासाहेबजी सूर्यवंशी सर, सचिव आदरणीय भागवत सर व व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व जुक्टा संघटनेचे पदाधिकारी व संस्थेचे आजी माजी सर्व मुख्याध्यापक, पर्यवेक्षक आणि या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, बंधू भगिनी आणि मित्रपरिवार, या ठिकाणी बिडवे
अध्यक्ष, माननीय सचिव साहेब, आमदार साहेब, साळुंके सर, व्यासपीठावरील सर्व मान्यवरांचे आणि इथे जमलेल्या थोर मोठ्या मंडळीचे मी मनापासून आभार मानते. आज आपण येथे जमलेलो आहोत माझ्या वडिलांच्या सेवानिवृत्ती कार्यक्रमानिमित्त, तर त्याबद्दल आपल्या सर्वांचे धन्यवाद. ही एक शाळा नसून एका लातूरमधील समाजसेवकांनी निर्माण केलेला एक वृक्ष आहे, ज्या वृक्षाचे आज परिवर्तन एका वटवृक्षामध्ये झालेले आहे. तर माझे वडील गेले 31 वर्ष झालं या संस्थेचा प्रवास करत आहेत. तरी आज हा प्रवास संपत असला तरी पुढील कार्यकाळामध्ये ते येथे कायम सहकर्मी असतील याची आम्हाला खात्री आहे. सावलीस काय कळे उन्हातील यातना या उक्तीप्रमाणे त्यांनी कायम आम्हाला सावली दिली उन्हात राबून, हे शक्य झालं या वृक्षामुळेच. तर आम्ही कायमच नम्र, विनम्र आणि उणी असू या वटवृक्षाचे. एवढे चार शब्द बोलून मी सगळ्यांची विनंती घेते. Thank you.
प्रमुख अतिथी माननीय विक्रम बाप्पाजी काळे साहेब, संपूर्ण मराठवाड्याचे दैवत आणि कायमचे आमदार, कामगिरी दमदार आणि पुढच्या काळाचे शिक्षण मंत्री असे आमचे बाप्पा, या कार्यक्रमाचे अध्यक्ष आमच्या संस्थेचे सचिव साहेब भागवत सर, अध्यक्ष सूर्यवंशी सर, कोषाध्यक्ष सर साळुंके सर, मांजरा कारखान्याचे नूतन संचालक आमचे दाजी मदनरावजी दाजी साहेब, आमच्या शिवूरचे कर्ते धरते भैरवनाथजी सूर्यवंशी सर, नाडे सर, आमचे जुने सहकारी व्यंकटराव, माझे मित्र कीर्तने सर, आमच्या जुकटाचे अध्यक्ष शिवरामजी सूर्यवंशी, आमचे जुकटाचे नेते आणि सर्वांचे नेतृत्व करणारे आमचे शिवाजीराव शिंदे साहेब, माझे कार्याध्यक्ष आमच्या जुकटाचे भंडारी सर, आमच्या संस्थेचे संचालक चपटे साहेब, आरशी पाटील सर, मुख्याध्यापक मुरडो विद्यालय या ठिकाणचे Arshi Patil sir, Chole sir, Kadam sir, Mhetre sir, सर्व मान्यवर आणि माझ्यावर प्रेम करणारे आपण या ठिकाणी सर्व जमा झालेले माझे मित्र, भगिनी, माता आणि भाऊ, आमचे Shelke sir, Sathe sir, Late sir, Shrimangale sir, Bhosale sir, Amar हॉटेलचे मालक अमर देशमुख, आमच्या शिवूरचे मोहन बाप्पा, माझ्याकडे 3 बाप्पा आहेत. शाळेत आलो शशिकांत बाप्पा आहेत, गावाकडे गेलो मोहन बाप्पा आहेत, राजकारणात गेलो विक्रम बाप्पा आहेत. असे सर्व बाप्पा, आप्पा आणि मान्यवर आपण या सर्वांना मी प्रथमतः नम्रपणे अभिवादन करतो. नम्र आपली म्हणजे सेवा करण्याची मला या ठिकाणी 31 वर्षे सेवा लाभली, ही काय माझ्यासाठी छोटी गोष्ट नाही सर. मी एका सामान्य कुटुंबातील, शेतकरी कुटुंबातील, शिवूर या गावचा, छोटाशा गावचा एक व्यक्ती लातूर शहरामध्ये अशा नामांत शाळा महाविद्यालयामध्ये प्राध्यापक झाला. याची फार मोठा इतिहास आहे. आमच्या घरी कोणी शिकलेलं नव्हतं. आमच्या गावात चौथीपर्यंतची शाळा, त्याच्यानंतरची शाळा मी चौथीच्या नंतर 5वी ते 7वी अंकोलीच्या जिल्हा परिषद शाळेत शिकलो, पायी जायचं. त्याच्यानंतर 8वी ते 10वी मी आलमलेला शिकलो 85पर्यंत. त्याच्यानंतर मी कुमारस्वामीला 90पर्यंत ग्रॅज्युएशन केलं आणि एकूण शिक्षणाचा प्रवास कमवा आणि शिका हा होता. मी कुठल्याही शैक्षणिक क्षेत्रामध्ये कुठली कुणाची मदत न घेता स्वतःच्याच पायावर स्वतःचं शिक्षण पूर्ण करण्याचं काम मी केलं.
आणि या ठिकाणी येण्याचा योग देखील असा एक सुंदर आला आणि त्या योगाचं मी माझ्या परीने जेवढं म्हणजे त्याला न्याय द्यायचा असतो तो देण्याचा मी प्रयत्न केला. मी काही वर्ष माध्यमिक विद्यालयामध्ये शिवूर या गावी तावरजा विद्यालयामध्ये माध्यमिक शिक्षक होतो. त्याच्यानंतर मी 84-94मध्ये या ठिकाणी आलो, 26/9/94ला. ही माझ्यासाठी तारखा फार सुंदर आहे सर. माझे लग्नाची तारीख 25 आहे, माझी जॉईनिंगची तारीख 26 आहे आणि रिटायरमेंटची तारीख 27 आहे. <laughs> तर असाही योग महिनेवारी चालू आहे. खरं योगायोगाने साळुंके सरांनी ही तारीख बाप्पाकडून 27 घेतली, मला त्याचा प्रथमतः या ठिकाणी गौरव किंवा सांगावं असं वाटतं. तर ही एक सुंदर बाब आहे. तर अशा सर्व लोकांच्या सानिध्यामध्ये मला काम करण्याची संधी मिळाली. मी काही वर्ष 94 ते ज्या दिवशी मी 26/9/94 लागलो त्या दिवशी अमर हॉटेलवरती गेलो. तिथं आमचे आदरणीय कैलासवासी एल के आप्पा होते आणि त्यांच्या संपर्कात गेल्याने मी तिथं 94 ते 98 मी त्या ठिकाणी कालावधीमध्ये काम केलं. ॲक्च्युली मी त्यांचा एक सदस्य म्हणून काम केलं सर. मला त्यांनी कधी नोकर म्हणून वागवलं नाही, कधी हिशोब विचारला नाही, कधी काहीच नाही. पहिलं थोडे दिवस बघितले आणि पूर्ण हॉटेलचा कारभार माझ्याकडे देऊन टाकले. त्यांचे साक्षीदार इथं अमर बसलेले आहेत, त्यांना 10 रुपये बी लागत असे माझ्याकडून लिखापडी करून घ्यायचे. कारण ही लिखापडीचं काम मी साळुंके सराकडून शिकले त्या काळात, की हिशोब कसा ठेवायचा आणि त्याचं पैशाचं नियोजन कसं करायचं. ॲक्च्युली त्या अमर हॉटेलवर काही त्या काळामध्ये HDFCचं लोन होतं, मी ती दरवर्षी लोन फेडायचं आणि ते लोन अल्पावधीमध्ये नील केलं. ताईसाहेबांचा विश्वास बसला, आप्पाचा विश्वास बसला आणि त्या काळामध्ये आमचे त्या काळचे आमदार वसंतरावजी साहेब त्या ठिकाणी यायचे आणि त्या माध्यमातून माझी बाप्पाची पहिली ओळख झाली. आणि तेव्हापासून आज बाप्पाचा मी एक सच्चा कार्यकर्ता म्हणून आज मी त्यांच्याशी कायम आहे. मी कुठल्याही परिस्थितीमध्ये अनेक पक्षी आले, अनेक लोक आले, अनेक आमदार खासदार उभा राहिले, पण मी बाप्पाचा शब्द कधीच मोडला नाही. कारण त्यांनी केलेली माझ्यावरती एक माणुसकीची छाप आज बी अमिट आहे. आमच्या एलके ताई म्हणायच्या, कोणाची वाटीभर जर तू भाजी आणून खाल्ला चतकोर आणि त्याच्यातून तुला अर्धी भाकरी जास्त गेली तर आयुष्यभर तू तू विसरू नकोस. तसे बाप्पाने न विसरण्याचे माझे कामे केलेले आहेत. माझ्या छोट्या बहिणीला त्यांनी अंगणवाडी शिक्षिका म्हणून लावण्याचं काम केलं. म्हणजे छोटं काम नव्हतं ते त्या काळामध्ये. बाप्पा माझ्यासाठी उदगीरला बरेच वेळेस गाडी घेऊन आले. अर्ध्या रात्री जर फोन केला तर बाप्पा माझ्या कामासाठी उचलतात. म्हणजे असं स्नेह देणारी माणसं या ठिकाणी जमलीत हे माझं मी भाग्य समजतो. मी काही असं कुठल्या मोठ्या संपन्न परिवारातून आलो नाही. एवढे जेवढे जे लोक बसले, मी कोणाला पत्रिका पाठवली नाही, फक्त केवळ आणि केवळ फोनच केलो आणि फक्त म्हणजे मेसेज पाठवलो. मला या 2-3 वर्षामध्ये अनेक संकटे आली. 4-5 वर्षामध्ये संकट येणे माणसासाठी फार महत्त्वाचे असतात. या संकटातच तुम्हाला कळते की आपले कोण आहेत आणि परके कोण आहेत.
आमचे साळुंके सर एक देवापेक्षाही माझ्यासाठी श्रेष्ठ आहे. मी ज्या ज्या वेळेस अडचणीत असतो, ज्या ज्या वेळेस संकटात असतो, मला कसल्याही प्रकारची मदत या लातूर शहरामध्ये ते उपलब्ध करून देतात. आमचे मित्र कोंबडे सर असतील, इराणा पावले असतील, डॉक्टर गणापुरे साहेब असतील, आमचे काका असतील, नाना पांचाळ असतील, सर्व मंडळी या ठिकाणी माझ्यावर प्रेम करण्यासाठी या ठिकाणी आली. त्या लोकांनी मला उभा करण्यामध्ये सिंहाचा वाटा आहे. ते खऱ्या अर्थाने घटघट में वही साई रमता है ना, प्रत्येक शरीरामध्ये माणसाच्या काय हो देव आहे. घटघट में वही साई रमता, कुटुक वचन मत बोल रे, धन जोबन के गरब न कीजिए, पंचरंग चोला रे. प्रत्येक माणसामध्ये बसलेला हा या ठिकाणी येणारा माझा प्रत्येक व्यक्ती हा देव आहे. वेगवेगळ्या स्वरूपातून मला देव ते भेटलेले आहेत है ना. देव कुठं तुम्हाला भेटणार नाही, देव अशा व्यक्तीमधून भेटत असतो. मी कोरोनात होतो, आजारी होतो, माझे मित्र या ठिकाणी आता उपस्थित नाहीत, मी त्यांचा प्रामुख्याने या ठिकाणी उल्लेख करतो, उदय पाटील. मग कसं आज समाजामध्ये धर्म जातीचं फार फॅड आले लोकांमध्ये, पण माझ्यासाठी कुठली धर्म नाही, कुठली जात नाही, कुठला धर्म नाही ना कुठला काय नाही, माणुसकी हीच आमची जात आहे. आणि इतरांना प्रेम देणे आणि त्याला का मदत करणं हाच आमचा धर्म आहे. हीच आमची शिकवण आमच्या साळुंके सरांनी मला दिलेली आहे. आणि म्हणून मी आज या लातूरमध्ये मी जे काय माझं विश्व निर्माण करू शकलो, नाव कमवू शकलो, मी माझ्या कुटुंबाला न्याय देऊ शकलो, माझ्या भाच्याला न्याय देऊ शकलो, अनेक लोकांना मी मदत करू शकलो, आणि केवळ आणि केवळ या संस्थेमुळे करू शकलो. आमच्या संस्थेचे अध्यक्ष असतील माजी स्वर्गीय राठी सर असतील, स्वर्गीय सचिव साहेब आमचे भागवत सर असतील, सॉरी गायकवाड सर असतील, भागवत सर असतील, सूर्यवंशी सर असतील, चपटे सर असतील किंवा आमचे लटुरे सर असतील, या सर्व लोकांनी माझ्यावर खूप प्रेम केलेलं आहे. मला कुठल्या म्हणजे माझा काहीच वारसा हक्क नव्हता, पण त्या वारसा हक्काला कसल्याही प्रकारचं महत्त्व न देता मला खऱ्या अर्थाने इथं काम करण्याची संधी दिली. माझ्या नोकरीचा इतिहास तर खूप वेगळा आहे. सरांनी थोडक्यात सांगितला की डॉक्टर सोनटक्के साहेबांच्या दवाखान्यात मी कामानिमित्त आलो होतो आणि त्या ठिकाणी साळुंके सर पण आले होते आणि त्या साळुंके सरची माझी त्या ठिकाणी भेट झाली आणि त्यांना माझं काही कौशल्य आवडले असतील, माझी कुठलीही काही पार्श्वभूमी न पाहता सरांनी माझा इंटरव्ह्यू घेतला आणि त्या सर्व तज्ज्ञ लोकांनी माझी निवड केली आणि मी त्यांच्या शब्दाला आतापर्यंत कधी नाही म्हणत नाही. बरं, आतापर्यंत साहेबांचा मी कधी शब्द पाडत नाही, कधी त्यांनी काही काम सांगो, कुठलंही असो काही असो, त्यांचा शब्द म्हणजे ईश्वराप्रमाणे मानतो. असे ते साळुंके सर यांनी मला या ठिकाणी आणण्यासाठी खूप सिंहाचा वाटा दिला आणि भागवत सरांनी त्या शब्दरूपी सुमनाने म्हणा, शब्दरूपी दैवी शक्तीने मला या ठिकाणी काम करण्याची संधी त्या काळात दिली. माझ्याकडे ज्यावेळेस आम्ही सरांना भेटायला गेलो, भागवत सरांना एका त्यांच्या ज्योती क्लॉथमध्ये प्रथमतः ते म्हणले, तुमचं लातूरमध्ये कोण ओळखीचं आहे का? माझं कोणी ओळखीचं नव्हतं. आमचे एक पाहुणे होते या ठिकाणी, सुभाष हिंडोळे आणि चंद्रकांतजी वैराकर साहेब, त्यांनी मला त्यांच्या माध्यमातून तिथपर्यंत घेऊन गेले. हा फार मोठा या ठिकाणी एक विषय आहे. आणि मला या ठिकाणी प्राध्यापक म्हणून उभा करण्यासाठी माझे मित्र प्रामुख्याने गणपतराव डामगिरे, शिवलिंगप्पा लोखंडे यांची मला खूप मदत झाली. आत्तापर्यंत प्रत्येक वेळेस, प्रत्येक संकटी, प्रत्येक पावलो पावली ते मला एका देवाप्रमाणे मदत करतात आणि त्यामुळे मी प्राध्यापक झालो. इवन सर्व डोनेशन माझं मित्रांना माझ्या गणपतराव आणि शिवलिंगप्पा लोखंडेंनी भरलं. माझ्या घरी माझ्याकडे 2 रुपये देखील नव्हते. मी कित्येक वेळेस 12 नंबर ते आमचं गाव 12 किलोमीटर चलत जायचं 2 रुपयासाठी. मी कित्येक वेळेस अमर हॉटेल ते शिवाजी चौक नाही बस स्टँडपर्यंत त्या काळात चलत जायचं. कित्येक वेळेस मी अंकोली पाटी ते शिऊर हे गाव अंतर मी पायी चालायचं. औसा ते आमचं, मी औशाला माझं ग्रॅज्युएशन झालं, मी 12 किलोमीटर हा प्रवास पायीच करायचा बाप्पा. आणि त्या काळात स्टोव पण नव्हता किंवा गॅस पण नव्हता, अक्षरशः चुलीवर स्वयंपाक करायचा आणि शिक्षण पूर्ण केलं. अनेक चढ उतार आले या आयुष्यामध्ये, सर्व चढ उतारावरती मला माणसामध्येच देव दिसला आणि ती माणसं आज या ठिकाणी देवरूपाने उपस्थित झालेली आहेत. माझ्या भगिनी या ठिकाणी उपस्थित आहेत. माझी मोठी बहीण आका जिला म्हणतो मी, माझी ताई आहे, माझी बारकी बहीण आहे, भाऊ आहेत. सर्वांनी मला ज्या ज्या प्रसंगी मी कठीण प्रसंगी असतो त्या त्या प्रसंगी मला यांनी ताकद देण्याचं काम केलेलं आहे. ज्या ज्या लोकांना मी माझ्यासोबत घेतलो ते ते लोक आज माझ्या सोबतीपेक्षा देखील मला जास्त पुढे जात असले चांगला आनंद दिसतो. माझे भाचे असतील, बबन बुलबुले असेल, बालाजी बुलबुले असतील, ईश्वर बुलबुले असेल, गणेश डिस्ट्रीब्युटरचा मालक शिरू बुलबुले असेल, खंडू बिडवे असेल, बालाजी झेरॉक्स सेंटरचा मालक आहे ना दत्ता बिडवे असेल, असे अनेक लोक माझ्या संपर्कात आली आणि त्या लोकांना मी माझ्यासोबत घेऊन जाण्यासाठी आज या ठिकाणी आज इथपर्यंत याच्यावरती आलो. याचं सर्व श्रेय आपली संस्था या बाबींना मी देतो. आणि विशेष करून या सर्व बाबीमध्ये माझ्या मातोश्रीचा, माझ्या वल्लाचा माझ्यावरती खूप मोठे संस्कार झाले. आमच्या गावात असताना आमचे बाप्पा मला खूप सहकार्याचे, मोहन बाप्पा, माझ्या मनातून तुम्ही खरंच माझ्यावरती एवढं मोठं प्रेम दाखवलात, तुम्ही आपण सर्व या ठिकाणी आलात, माझ्यावरती आशीर्वादाचा वर्षाव केला आणि मी आयुष्यभर तुमचा ऋणी असेल. मी आणखीन रिटायर झालो असलो तरी बी मला बरेच जण म्हणायचं आता तुम्ही रिटायर झालं वाटणार झाले, रिटायर झालं वाटणार झाले, पण ॲक्च्युली माझं 60-18 वर्ष पूर्ण झाले. त्यांना काय माहिती मी दररोज डाय मारतो डोक्याला. <laughs> ज्यांच्याकडे डाय नाही ती गोष्ट वेगळी आहे, पण आम्ही डाय मारल्यामुळे ते वाटत नाही. आमचे साळुंके सर कधी डाय मारत नाहीत, पण त्यांचे केस पांढरे असून शुभ्र दिसतात, ती त्यांचं वेगळं वैशिष्ट्य आहे. तर असं तर आपण सर्व या ठिकाणी आलात, मला आशीर्वाद दिलात, मला पुढे भावी वाटचालीसाठी शुभेच्छा दिलात, मी सर्वांचा स्वीकार करतो आणि वाढणारं भाषण या ठिकाणी थांबवतो. आणखीन खूप काही बाप्पांना या ठिकाणी बोलायचं आपल्याविषयी, त्यांचा मी ऐकणार आहे. आमच्या संस्थेचे सचिव साहेब देखील बोलणार आहेत अध्यक्ष स्वरूपातून, त्यांचं देखील मी या ठिकाणी विनंती करतो त्यांना की त्यांनी चार शब्द आपले व्यक्त करावे.
या ठिकाणी माननीय बिडवे सरांनी आयुष्यभर कशा सविस्तर या ठिकाणी मांडले. या ठिकाणी बालविकास शिक्षण प्रसारक मंडळाचे सचिव, आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय श्री भागवत सर हे आपलं या ठिकाणी मनोगत व्यक्त करणार आहेत. त्यांना मी विनंती करतो त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं.
या सुंदर अशा कार्यक्रमात उपस्थित असलेले आपले बाप्पा, आदरणीय व्यासपीठ, सर्वांचे नाव घेत नाही, उशीर पुष्कळ झालेला आहे. बाप्पांना आणखी बोलायचं आहे, प्रोटोकॉल बदलून आपण इथं थांबलेलो आहोत. आणि बाप्पा खरं सांगायचं म्हणजे ज्या ज्यावेळी आपण आमच्या शाळेत येतात त्या त्यावेळी आम्हाला तुमच्या रूपात आम्हाला वसंतराव दिसतात. वसंतरावाने आम्ही एक वर्गमित्र एकत्र राहिलेले आहेत. ते आठवतात मला अगदी 1964 मध्ये लाल टोपी घालून त्या प्रचार करणारे, रस्त्यावर फिरणारे, असं ते आठवतात. नेहमीसाठी कार्यक्रमाला उपस्थित असलेले ते, त्यांचं योग्य कार्य तेच यांच्या रूपात फळाला आलेलं असं नेहमीच वाटतं अगदी. आत्ताच सर्वांनी अशीच इच्छा व्यक्त केली की बाबा हे आम्हाला म्हणजे शिक्षण मंत्री म्हणून आम्हाला भेटावेत. बाप्पा मी तुम्हाला सांगतो की आपण काही असा, अगदी काही असा, तुम्ही जे जे व्हाल त्याचा आनंद एक ठिकाणचे असो ना, खूप मोठा आनंद होत आहे. आपण कायम इथले आमदार असणं हे मात्र नक्की येत अगदी. कारण आपण आता कार्यक्रमात सांगितलं, आम्ही हे सांगायची गरज नाही की आपण जे जे गेला त्या त्या ते कार्यक्रम सकाळपासून आम्हाला बोलायचं कामच पडलं नाही. सगळा कार्यक्रमच त्याने हातात घेतला, हे करा ते करा, हा जो स्वभाव आहे त्यांचा अगदी. ह्याच्यामुळं तुमच्या पाठीशी एक शब्द देतो की बाल विकास शिक्षण प्रसारक मंडळ यातील असणारे सर्व शिक्षक, आम्ही सर्व आपल्या कुठल्याही कामाला नेहमीच पाठिंबा राहू, हे आमचा शब्द आहे अगदी.
आजच्या कार्यात फार वेळ घेत नाही आपणाला, फारसं झालेलं आहे. आजचा ते ज्यांचा सत्कार आहे, आता आम्ही सगळ्यांचे सत्कार करतो, संस्था सत्कार करते, उपस्थित असतो आम्ही. तर बिडवे सरांच्या सत्काराला जेवढे उपस्थित आहेत तेवढे आत्तापर्यंत उपस्थित कोणी नव्हते अगदी एवढ्या एवढ्या मोठ्या संख्येने. हेच त्यांचं कार्याची पावती आहे. आमचे शिक्षक इथले हे असे रत्नच आहेत सगळे अगदी. बिडवे सरांचं भाषण आपण ऐकलं असेल, पिन ड्रॉप सायलेन्स होतं, सर्वांनी त्यांचं भाषण ऐकलं. असे आपोआप लोक येत गेले आमच्याकडे, आम्ही भेटत गेलो आणि आमची शाळा, आमचं जे संस्था, आमची जी शाळा जी आहे ती या सर्व अशा प्रकारच्या माणसाच्या कर्तृत्वामुळेच मोठी आहे. दुसरा श्रेय नाही त्याला. फारसं मी बोलणार नाही. आज ज्यांचा सत्कार झाला ते बिडवे सर, त्यांच्या मातोश्री, त्यांची संपूर्ण फॅमिली, त्यांची सौ, या सर्वांना आमच्या सर्वांच्या युनिटतर्फे, आमच्या संस्थे युनिटतर्फे दीर्घ आयुष्य लाभो एवढी ईश्वरचरणी प्रार्थना करून मी आपली रजा घेतो. धन्यवाद.
धन्यवाद सर. यानंतर आपल्या सर्वांचे लाडके तरुण तडफदार कार्यसम्राट आमदार माननीय विक्रम बाप्पा.
आमचे स्नेही आणि या विद्यालयातील कनिष्ठ महाविद्यालयामध्ये काम करणारे रामलिंग अनुरथ बिडवे सर यांचा सेवा गौरव सोहळा या ठिकाणी संपन्न होतोय. त्यानिमित्तानं व्यासपीठावरती उपस्थित असलेले या कार्यक्रमाचे अध्यक्ष, संस्थेचे सचिव ॲडव्होकेट लक्ष्मणरावजी भागवत सर, व्यासपीठावरती प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित असलेले कारखान्याचे संचालक मदनरावजी भिसे, जुकटाचे नेते प्राध्यापक शिवरामजी सूर्यवंशी, शिवाजीरावजी शिंदे सर, व्यंकटरावजी कीर्तने सर, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जिल्ह्याचे कार्याध्यक्ष अंकुशरावजी नाडे सर, बिडवे सरांचे गाववाले श्री भैरवनाथजी सूर्यवंशी.